व्हिडिओ जर जेव्हा बनवायचा असेल तर आपल्या मनात एकच शंका येते, व्हिडिओ हॉरिझॉन्टल बनवायचा, हॉरिझॉन्टल म्हणजे आडवा मोबाईल, व्हिडिओ हॉरिझॉन्टल बनवायचा का व्हर्टिकल बनवायचा म्हणजे उभा बनवायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर यूट्यूबवर आपले जर चॅनेल ग्रो करायचे असेल तर आपल्याला ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्या मी टिप्स देणार आहे. तर पहिली गोष्ट की आपण व्हिडिओ लॉंग व्हिडिओ करावा का शॉर्ट करावा का लाईव्ह जावे. कारण शॉर्ट व्हिडिओ जर करायचा असेल तर मोबाईल असा धरावा लागतो आणि शॉर्ट मोबाईल लोक असं स्क्रोल करत राहतात आणि अशा प्रकारे आपले व्ह्यूज वाढत राहतात. आणि लॉंग व्हिडिओ जर म्हटला तर लॉंग व्हिडिओ हा हॉरिझॉन्टल असा मोबाईल धरून, आडवा मोबाईल धरून केला पाहिजे. हॉरिझॉन्टल मध्ये जर व्हिडिओ बनवायचा असेल तर तो 8 मिनिटापेक्षा जास्त राहिला पाहिजे आणि शॉर्ट जर बनवायचा असेल तर पूर्वी 1 मिनिटाचा हा शॉर्ट व्हिडिओ होता, परंतु आता यूट्यूबने हा 3 मिनिटाचा केलेला आहे. आणि हे शॉर्ट सुद्धा बनवलं पाहिजे आणि लॉंग व्हिडिओ सुद्धा बनवला पाहिजे, कारण काही व्ह्युअर जे असे असतात त्यांना शॉर्ट व्हिडिओ आवडतात, काही व्ह्युअर्सना लॉंग व्हिडिओ आवडतात, तर काही लोकांना लाईव्ह केलेले आवडते. पण लाईव्ह का? कारण लाईव्ह जर व्हिडिओ आपण केला तर व्ह्युअर्स आपल्याकडे जास्त अट्रॅक्टिव्ह होतात, कारण नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांचे नाव काय आहे, ते कुठल्या शहरातून आहे, हे जर आपण त्याच्यासोबत विचारपूस केली तर ते आपल्यासोबत बिल्ड होऊ शकतात, आपली त्याची ओळख राहू शकते आणि ते कंटिन्यू आपल्या चॅनेलवर येऊ शकतात आणि तेव्हाच कुठे आपले चॅनेल ग्रो होऊ शकते. तर मित्रांनो, हे आपला चॅनेल जर ग्रो करायचे असेल तर आपण लाईव्ह केला पाहिजे का शॉर्ट केला पाहिजे की लॉंग व्हिडिओ केला पाहिजे, तर हे आपण आता स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. मित्रांनो, आता जाऊया शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ हा असा पकडला जातो व्हर्टिकल. तर या शॉर्ट व्हिडिओमध्ये बरेच लोक काय करतात, असा व्हिडिओ आला की स्क्रोल करतात, स्क्रोल करतात, स्क्रोल करतात आणि स्क्रोल केल्यामुळे वेगवेगळे त्यांच्या समोर येतात.
व्हिडिओ ते व्हिडिओ समोर आल्याच्या नंतर
आपणही जर शॉर्ट जर बनवला तर आपण सुद्धा त्यांच्या समोर येऊ आणि शॉर्ट व्हिडिओमुळं आपल्याला प्रसिद्धी मिळू शकते, आपण लोकांच्या समोर जाऊ शकतो आणि आपले व्ह्युअर्स वाढू शकतात. शॉर्ट व्हिडिओमुळे सबस्क्राईब सुद्धा लवकर गेन करू शकतो आणि यासाठी आपली ओळख होण्यासाठी, लोकांच्या समोर जाण्यासाठी आपण काही काही शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवले पाहिजे, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतात. म्हणून आपण शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवले पाहिजे. शॉर्ट व्हिडिओमुळे आपले सबस्क्रायबर बऱ्याच प्रमाणात वाढू शकतात आणि बऱ्याच लोकांना शॉर्ट व्हिडिओ आवडतात, ते स्क्रोल करत राहतात, स्क्रोल करत राहतात आणि त्यामुळे आपले व्ह्युअर्स सुद्धा वाढू शकतात. आता जाऊया लॉंग व्हिडिओ का. बऱ्याच लोकांना शॉर्ट व्हिडिओ आवडत नाही, लॉंग व्हिडिओ आवडतात आणि लॉंग व्हिडिओ बनवताना आपला कंटेंट चांगला पाहिजे. कंटेंट असा पाहिजे की आपल्या चॅनेलवर 5-7 मिनिटं तरी लोक थांबले पाहिजे आणि लोक जर आपल्या चॅनलवर 5-7 मिनिटं जर थांबले तर यूट्यूबला सुद्धा वाटेल की अरे बाबा, यांची शक्ती जास्त आहे, त्यांच्याकडे सामर्थ्य जास्त आहे की लोक यांच्या चॅनलवर थांबवू शकतात. म्हणून आपण कंटेंट व्यवस्थित केला पाहिजे आणि असा हॉरिझॉन्टल हा व्हिडिओ 8 मिनिटापेक्षा जास्त असा व्हिडिओ आपण बनवला पाहिजे, कारण अशा व्हिडिओ बनवल्याने बऱ्याच लोकांना की लॉंग व्हिडिओचा कन्सेप्ट आवडतो, काही लोकांना शॉर्टचा कन्सेप्ट आवडतो, म्हणून आपण लॉंग व्हिडिओ सुद्धा बनवला पाहिजे. आता जाऊया नंतर लाईव्ह व्हिडिओ. लाईव्ह व्हिडिओ जर आपण केला तर नवीन नवीन व्ह्युअर्स, ऑडियन्स आपल्याला आपल्या चॅनलवर येऊ शकतात आणि नवीन ऑडियन्स जेव्हा आपल्या चॅनलवर येतात तेव्हा त्याची आपण इन्क्वायरी केली पाहिजे, त्यांचे नाव विचारले पाहिजे, तो कुठल्या शहरातून आलेला आहे याची आपण विचारपूस केली पाहिजे. असे जर आपण केले तर तो व्ह्युअर सुद्धा आपला परमनंट एक सबस्क्रायबर होऊ शकतो आणि तो वारंवार आपल्या लाईव्ह चॅनलवर येऊ शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना लाईव्ह चॅनल आवडते, कोणाला, काही लोकांना शॉर्ट चॅनल आवडते, काही लोकांना लॉंग व्हिडिओ आवडतात, काही लोकांना शॉर्ट व्हिडिओ आवडतात, काही लोकांना लाईव्ह व्हिडिओ आवडतात. तर आपला जर चॅनल ग्रो करायचा असेल तर आपल्याला एकाच लॉंग व्हिडिओवर अवलंबून राहता येणार नाही, तर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ बनवावे लागतील, लॉंग व्हिडिओ बनवावे लागतील आणि लाईव्ह व्हिडिओ सुद्धा जावं लागेल, तेव्हा कुठं आपला चॅनेल ग्रो होऊ शकतो. आपण बघितलेलं आहे की आपण थंबनेललाही मी सांगितलेलं आहे यूट्यूबवर Hit व्हायचं secret काय, तर secret हेच आहे मित्रांनो की आपल्याला तीनही व्हिडिओ बनवावे लागतील, लॉंग व्हिडिओ बनवावे लागतील, शॉर्ट व्हिडिओ बनवावे लागतील आणि लाईव्ह व्हिडिओ सुद्धा बनवावे लागतील. आणि मेन महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांचा कमेंट येतात की लाईव्ह व्हिडिओ केल्यामुळे आपला वॉच टाइम वाढतो का? तर मित्रांनो, YouTube याचं मॉनिटायझेशन करण्यासाठी हा क्रायटेरिया जो आहे 1000 सबस्क्रायबर, 4000 घंटा पब्लिक वॉच टाइम हा पूर्ण करायचा असेल तर आपल्याला लाईव्ह सुद्धा आलं पाहिजे, कारण लाईव्ह आल्याच्या नंतर हा जो वॉच टाइम मिळतो आपल्याला, तो सुद्धा काउंट केला जातो. म्हणून आपण बऱ्याच वेळा आठवड्यातून एकदा तरी लाईव्ह व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण त्यामुळे नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, ऑडियन्स येतात, त्यांची ओळख होते. आणि अशा प्रकारे तर आपलं चॅनल आपल्याला ग्रो करायचं असेल तर आपण लॉंग व्हिडिओ सुद्धा बनवले पाहिजे, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवले पाहिजे आणि लाईव्ह सुद्धा गेलं पाहिजे. तर आपल्याला तीनही गोष्टी केल्या पाहिजे. हा शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवला पाहिजे, हॉरिझॉन्टल सुद्धा बनवला पाहिजे आणि आपण लाईव्ह सुद्धा गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो, माझ्याकडे जी काही माहिती आहे, माझा लॉंग व्हिडिओ सुद्धा आहे, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, माझा अनुभव शेअर करतो. माझ्याकडे जी काही माहिती आहे ती मी तुमच्या समोर शेअर करीत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा आणि तुमच्या कमेंट प्रमाणे मी पुढचा व्हिडिओ पुन्हा बनवेन. आणि मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.